महानगरपालिकेच्या सीबीएसई शाळेतील प्रत्येक वर्गातील विद्यार्थ्यांच्या संख्येत दहाची वाढ करून बालवर्गासाठी पाचशे रुपये तर पहिली ते पाचवी पर्यंतच्या वर्गासाठी सहाशे पन्नास रुपये आणि सहावी ते दहावी पर्यंतच्या वर्गासाठी सातशे पन्नास रुपये दरमहा फीस आकारण्याचा निर्णय महानगरपालिका प्रशासक जी श्रीकांत यांनी जाहीर केला आहे. तसेच सीबीएसईच्या आणखी शाळा सुरू करण्यास परवानगी देण्यात आली आहे.
महानगरपालिकेने आपल्या पारंपरिक शाळांशिवाय सीबीएसई पॅटर्नच्या शाळा सुरू करण्याचा निर्णय चार वर्षापूर्वी घेतला आहे. ज्युनियर के जी वर्गापासून सुरू करण्यात आलेल्या या शाळा आता पाचव्या वर्गापर्यंत पोहोचल्या आहेत. प्रत्येक वर्गात तीस विद्यार्थी संख्या ठेवण्यात आली असून या वर्गांना शिकवण्यासाठी महानगरपालिका शाळेतील शिक्षकांच्या नियुक्त्या केल्या होत्या. महानगरपालिकेच्या पारंपरिक शाळेतील शिक्षक सीबीएसई पॅटर्नच्या शाळेसाठी घेतल्यामुळे या शाळातील विद्यार्थ्यांच्या शिक्षणावर परिणाम होऊ लागला. त्यामुळे प्रशासक जी श्रीकांत यांनी सीबीएसई शाळेसाठी स्वतंत्र शिक्षक नियुक्त करण्याचा निर्णय घेतला. या शिक्षकांच्या वेतनासाठी सीबीएसई पॅटर्नच्या शाळेत प्रवेश घेतलेल्या प्रत्येक विद्यार्थ्याला दर महिन्याला एक हजार रुपये शुल्क आकारण्याचा निर्णय देखील घेण्यात आला होता. शुल्क आकारणीला पालकांनी विरोध सुरू केला. सीबीएसई शाळेत गोरगरिबांच्या पाल्यांना मोफत शिक्षण मिळावे, विद्यार्थ्यांची संख्या वाढवावी या मागणीसाठी पालकांनी आंदोलन केले. पालकांच्या आंदोलनाची दखल घेत प्रशासकांनी अधिकारी आणि मुख्याध्यापकांची बैठक घेतली. सीबीएसई पॅटर्नच्या शाळेतील विद्यार्थ्यांची संख्या वाढवण्याचा निर्णय या बैठकीत घेण्यात आला. सध्या प्रत्येक वर्गात तीस विद्यार्थ्यांनाच प्रवेश दिला जातो, त्याऐवजी चाळीस विद्यार्थ्यांना प्रवेश देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. प्रत्येक वर्गात दहा विद्यार्थी संख्या वाढवण्यात आली आहे. सोमवारी विभाग प्रमुखांच्या आढावा बैठकीत महानगरपालिका प्रशासक जी श्रीकांत यांनी शुल्क आकारणीचा निर्णय जाहीर केला. शुल्क आकारणी याप्रमाणे असणार. महानगरपालिकेच्या सहा सीबीएसई शाळेत विद्यार्थी शिक्षण घेत आहे. या विद्यार्थ्यांसाठी शुल्क आकारणीचे धोरण ठरवण्यात आले. याप्रमाणे शुल्क आकारणी असून बालवर्गासाठी ज्युनियर के जी, सिनियर के जी दरमहा पाचशे रुपये, पहिली ते पाचवी पर्यंतच्या विद्यार्थ्यांसाठी दरमहा सहाशे पन्नास रुपये आणि सहावी ते दहावी पर्यंतच्या विद्यार्थ्यांसाठी दरमहा सातशे पन्नास रुपये शुल्क आकारण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. महानगरपालिकेच्या सहा शाळेत सीबीएसईचे वर्ग सुरू आहेत. सध्या विद्यार्थ्यांची संख्या पाचशे पन्नास पेक्षा अधिक असून महानगरपालिकेच्या इतर शाळेत सीबीएसईचे वर्ग सुरू करण्यास देखील परवानगी दिली जाणार असल्याचं प्रशासक जी श्रीकांत यांनी स्पष्ट केलंय.